राज्यातील सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री Radhakrishna Vikhe Patil हे नऊ कोटी रुपयांच्या एका घोटाळ्याप्रकरणी अडचणीत आले आहेत. राधाकृष्ण विखे पाटलांच्या सहकारी साखर कारखान्यामध्ये हा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. राधाकृष्ण विखे पाटलांबरोबरच चौपन्न जणांविरोधात लोणी पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा घोटाळा काय आहे समजून घेऊया. विखे पाटलांच्या अधिपत्याखालील प्रवरा साखर कारखान्यात शेतकऱ्यांच्या नावे नऊ कोटी रुपयांचा अपहार झाल्याचा आरोप पोलिसांकडे दाखल करण्यात आलेल्या तक्रारीमध्ये करण्यात आलाय.
दोन हजार अहवाल सालामध्ये विखे कारखान्यांनी, म्हणजे राधाकृष्ण विखे त्यावेळेस संचालक होते, ते संचालक असताना त्यांनी आर्थिक अडचणीत कारखाना असल्यामुळं हे nationalise bank, bank of India आणि युनियन बँक यांच्याकडून नऊ को अंदाजे नऊ कोटी रुपये हे उचलले होते. परंतु त्यांनी ते परतफेड ते क बँकेची करू शकले नाही. त्यानंतर केंद्र शासनाची दोन हजार नऊ साली कृषी कर्जमाफी योजना आली शेतकऱ्यांसाठी. राधाकृष्ण विखे त्या टायमाला नऊ साली दोन हजार नऊ साली हे राज्यामध्ये कृषी मंत्री होते. यांनी सत्तेचा गैरवापर करून आणि अधिकाऱ्यांना बोगस शेतकऱ्यांची यादी देऊन असं सांगितलं की तुम्ही ह्या यादीप्रमाणे हे कर्ज जे आहेत कारखान्याने दिलेलं हे तुम्ही शेतकऱ्यांच्या नावे दाखवा आणि त्या पद्धतीनं तुम्ही फाईल्स गव्हर्नमेंटकडे पाठवा, मी तिथं आहे, मी त्या पद्धतीनं त्या करून घेतो, कर्जमाफीच्या योजनेत मी बसवतो.
दोन हजार चार, दोन हजार पाच आणि दोन हजार सात साली बेसल डोसचे पैसे वाटप करण्याचं कारण देत राष्ट्रीयकृत बँकेतून प्रवरा साखर कारखान्याने जवळपास नऊ कोटी रुपयांचं कर्ज घेतलं. मात्र ते पैसे शेतकऱ्यांना न देता त्याचा गैरवापर केला आणि कर्जमाफीत हे कर्ज माफ करून घेत फसवणूक केल्याचं तक्रारीमध्ये म्हटलंय. या प्रकरणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्यासह प्रवरा सहकारी साखर कारखान्याने तत्कालीन संचालक, साखर आयुक्त, बँकांचे अधिकारी असे चौपन्न जण अडचणीत सापडले आहेत. कारखान्याचे सभासद बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर लोणी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपास अधिकाऱ्यांनी आठ आठवड्यात चौकशी करून रिपोर्ट सादर करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. मात्र आरोपी विरुद्ध लगेचच कोणतीही सक्तीची कारवाई करू नये असे निर्देशही न्यायालयाने दिलेले आहेत. त्यामुळे मंत्री विखे पाटलांसहित इतरांना अटकेपासून संरक्षण मिळालंय. मात्र या प्रकरणाची चौकशी निष्पक्ष व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी फिर्यादी बाळासाहेब केरुनाथ विखे यांनी केली आहे. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी या प्रकरणावर बोलताना विखे पाटलांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. राज्य सरकारने राधाकृष्ण विखे पाटील यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यायला हवा, रक्षकच भक्षक झाले तर सर्वात दुर्दैवी घटना आहे असं निलेश लंके म्हणाले. तर ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवणाऱ्या धनिक आणि संस्थानिक असणाऱ्या Radhakrishna Vikhe Patil यांनी तात्काळ आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली.
जे आमचं कारभार स्वच्छ आहे, जे केलं ते जनतेसमोर आहे, त्याच्यावर आमच्या सभासदांसमोर ते मांडून झालेले अनेक वेळा. त्याच्यावर विधानसभेच्या निवडणुकीत चर्चा झाली, कारखान्याच्या निवडणुकी बिनविरोध झाल्या. मी म्हटलं म्हणजे धाडस होत नाही कधी लोकांपुढे जाण्याचं. I think that is main of the matter. फक्त जी सुप्रीम कोर्टात दोन्ही जी ऑर्डर्स आहेत त्यांनी तुमच्यापासून लपवून ठेवत असताना माध्यमांकडून जे वास्तव समोर दिलं नाही ते आता तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यामुळे फडणवीस विखे पाटलांवर काही कारवाई करतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संबंधित काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.